सर्वांना नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या sonali kitchenतर्फे. तर आज तयार करणार आहोत नवरात्री स्पेशल उपासाचा कुरकुरीत झटपट होणारा डोसा. आणि हा डोसा असा आहे की ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला चटणीसुद्धा करायची गरज नाही. तर हे करण्यासाठी घेतलं आहे एक वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे छान असे करपूस भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत असे लागतात, छान टेस्टला लागतात. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि तुमच्या फायदेशीर आहे, त्यामुळे ही रेसिपी लगेचच सेव्ह करून ठेवा. उपवास करतात त्यांच्यासाठी आणि ज्यांचा उपवास नाही त्यांनीसुद्धा केला तरीसुद्धा चालतो. एक घास खाल्ला ना डायरेक्ट तुम्ही म्हणणारा ताई एकदम भारीच की गं. तर तुम्हाला प्रमाण सांगते. इथे एक वाटी आपण शेंगदाणे भाजून घेतले आहेत, त्याच वाटीनं अर्धी वाटी शाबू घेतला आहे, त्याच वाटीनं घेतला आहे वरीचा तांदूळ एक वाटी. शेंगदाणे घातले थंड झाल्यानंतर मिरची आहे ती आपल्या आवडीनुसार घ्यायची, तिखट कमी जास्त. दही घातलं आहे आणि त्यामध्येच मी घातलं आहे मीठ चवीपुरतं. तर सर्व साहित्य घातलं की त्यामध्ये घालायचं पाणी, म्हणजे हे सगळं बारीक होण्यासाठी पाण्याची खूप गरज आहे. ह्याची प्युरी करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची. अगदी तुम्हाला सांगते, रवा डोसा करायला जितका सोपा आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा सोपा आहे. तुम्हाला सांगते, अजिबात फेल न जाणारी रेसिपी. ज्यांना डोसा जमत नाही ना त्यांना सुद्धा हा डोसा जमणारच. तुमच्या घरामध्ये तुमची आई, आजी कोणीही उपवास करत असेल आणि शाबू आणि वरीचा भात खात असतील त्यांना हा डोसा नक्की करून द्या, खूप आवडणार. तो 2-3 दिवस आपल्याला काय होतं, पहिल्यांदा शाबूची खिचडी आणि वरीचा भात खातो आणि तेच खाऊन थोडासा कंटाळा येतो. त्यावेळेला हा पदार्थ खूप उपयुक्त आहे आणि फायदेशीरसुद्धा आहे, कारण होतोसुद्धा जबरदस्त, झटपट होतो आणि चवीला खूप सुंदर लागतो. तर काय करायचं, हे 10 मिनटं आपण भिजत घातलं होतं, ह्यातला वरीचा तांदूळ आणि शाबू आहे तो 10 मिनटं त्या पाण्यामध्ये भिजला जातो. त्यामुळे एक 10 मिनटं बारीक करून ना ठेवावंच. ठेवल्यानंतर आता काय 10 मिनटानंतर घेतला आहे मी टोप, त्यामध्ये इनो घातला आहे. तर तुम्ही इनो खात नसाल तर उपवासा दिवशी तर थोडासा बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा असतो तर चिमूटभर घालायचा ह्यामध्ये बबल्स येतात त्यामुळे आणि कुरकुरीत असा डोसा तयार होतो. तर ते घालून थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे आपला इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी छान मिक्स करून घ्यायचं सगळं आणि लगेचच आपण डोसा तयार करायला घेतला आहे. तर तवा ठेवला होता गरम करायला आणि तवा चांगला कडकडीत गरम केला की थोडंसं पाणी शिंपडायचं आणि लगेचच डोसा तयार करायला घ्यायचा. तर तुम्हाला सांगते, हा डोसा कोणीही तयार करा, परफेक्टच होणार. त्यावर थोडंसं तूप तूप किंवा बटर, तर माझ्याकडे बटर होतं म्हणून ते लावलं आहे. तर बटर नसेल तर तूप घातलं तरी चालतं. छान असं चव येते ह्या डोशाला. तर हे डोसा तुम्ही ना दह्याबरोबर खाऊ शकता, खास शेंगदाण्याची चटणी असते ना तीसुद्धा केली तर चालते, बटाटा भाजी केली चालते. तर खूपच गडबड असेल तर असा डोसा नुसताच करून खाल्ला तरी चालतं.
तर आपल्याला काय होत असतं महिलांना की स्वतःसाठी काही तर करायचं म्हटलं की आपण खूप कंटाळा करत असतो आणि दुसऱ्यांना करून द्यायचं म्हटलं की लगेच करत असतो. त्यामुळे हा डोसा ना ज्या कंटाळा करतात किंवा कामानं खूप दमला असतात त्यांच्यासाठी हा खास माझ्याकडून डोसा बरं का, करण्याची रेसिपी बरं का. करून तर दिला द्यायचं झालं असतं तर मी करून दिलाच असता सगळ्यांना, पण असं हे व्हिडिओ बघून नक्कीच हा डोसा तयार करा. खूप छान टेस्टला लागतो सुद्धा, झटपट होतो आणि विशेष म्हणजे ना सोपी एकदम रेसिपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे. आणि ह्यावरचे बबल्स वरून तुम्हाला कळालं असेल की डोसा किती क्रंची आणि छान झालता. पहिल्यांदा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलाच आहे, एकदम कुरकुरीत असा झाला आहे. ह्याच्याबरोबर उपासाची जी बटाटे भाजी खावा, दह्याबरोबर खावा, तुम्ही थोडीशी मिरची जास्त ॲड करून ना चटणीबरोबर जे दह्याबरोबर खाल्लं तरीसुद्धा छान लागतो, एकदम कुरकुरीत क्रंची. ज्यांचा उपवास असेल त्यांनासुद्धा हा डोसा आणि नसेल त्यांनासुद्धा हा डोसा नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.